गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.
काशी विश्वेश्वर देवस्थान गुंजावडी या देवस्थानच्या वतीनं हरिभक्तपरायण बन्सी महाराज गुंजाळ यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधनाचा जो अतिशय पवित्र सण आहे, या निमित्ताने ज्या महिला माता भगिनी आहेत त्यांना या ठिकाणी साडी वाटप करून त्यांचा एक वेगळा सन्मान करून सालाबादप्रमाणे याही वर्षी आमचे मार्गदर्शक बन्सी महाराज गुंजाळ गावच्या वतीने त्यांनी ही परंपरा या ठिकाणी टिकवून ठेवलेली आहे, याचा आम्हाला सर्वस्व अभिमान आहे. या ठिकाणी सर्व माता भगिनी, त्याचप्रमाणे गुंजवडी आणि पंचक्रोशीतील सर्व या ठिकाणी जे ग्रामस्थ आहेत, तर अतिशय मोठं काम आमच्या आदरणीय बन्सी महाराजांचं या ठिकाणी चालू आहे, याचा आम्हाला निश्चितच या ठिकाणी अभिमान आहे. मी सर्व माता भगिनींना या ठिकाणी जे रक्षाबंधन आहे असा पवित्र सणास या ठिकाणी सर्वांना गुंजावडी गावच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो.
गुंजावाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या काशी विश्वेश्वर देवस्थानमध्ये आल्यापासून मला प्रतिष्ठा, सन्मान, मान, कोणत्या प्रकारचा पैसा, धन वगैरे कोणतेही नसताना वैराग्याच्या द्वारा माझ्या शरीरी लागल्यामुळे मला अनाथांमध्ये, गोरगरिबांमध्ये रक्षाबंधन सोहळा करायला आवडतो. म्हणून माझ्या देवस्थानमार्फत माझ्या देवस्थानचे अध्यक्ष नरेंद्र गुंजाळ या ठिकाणी आहेत. आमचे बंधू विठ्ठल बडदे नाना, विठ्ठल नाना, तसेच रमेश गायकवाड, विलास गायकवाड कुटे व राजूभाऊ सातपुते आणि शिवाजीराव गुंजाळ हे महाराष्ट्र वाच कंपनीचे प्रॉपर्टर आहेत. त्यांनी कालही सायकली वाटल्या, अनेक ठिकाणी वाटल्या. म्हणून या ठिकाणी गोरगरिबांमध्ये रक्षाबंधन करायला मला आवडतं, म्हणून त्यांना साडी वाटप आपण या ठिकाणी करत आहोत. सर्व माझा मित्र परिवार व काशी विश्वेश्वर देवस्थान गुंजावाडीचे काही विद्यमान, काही ग्रामस्थ, काही भगिनी या ठिकाणी सर्व आलेले, मी सर्वांचं अभिनंदन करतो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.